साध्या सरळ स्वभावाची लोकं नेहमी या 5 अडचणींमध्ये अडकतात. मित्रांनो, हल्लीच्या जगात आजूबाजूला पाहिलं तर भांडणारी, वाद घालणारी, सहनशीलता नसणारी माणसं जास्त प्रमाणात दिसत असतात. पण यामध्ये अगदी हाताच्या बोटावर मोजता येणारी तुमच्यासारखी साधीभोळी माणसंही आहेतच. मनाने स्वच्छ, भावना जपणारी, दिखावा, चलाखी किंवा कुणाला कमी लेखण्याची सवय त्यांना अजिबात नसते. अशी माणसं नात्यांकडे खूप पवित्र नजरेने पाहतात. समोरचा माणूस आपलाच आहे असं मानून मन मोकळं करतात, विश्वास ठेवतात आणि मदतीलाही नेहमी पुढे असतात. पण आजच्या या जगात आपला हा साधेपणा, सरळपणा अनेक वेळा कमकुवतपणा समजला जातो. लोक आपल्या शांततेचा गैरफायदा घेतात, आपल्या सहनशीलतेची परीक्षा पाहतात आणि हळूहळू आपल्यावरच जबाबदाऱ्या टाकायला लागतात. या सगळ्यात आपण काहीच चुकीचं करत नसतो, तरीही आपल्या वाट्याला अपमान, दुर्लक्ष आणि वेदना येतात. अशावेळी आपल्याला खूप काही बोलायचं असतं, पण नातं बिघडेल, वाईटपणा येईल या भीतीने आपण गप्प राहतो. स्वतःच्या भावना दाबून ठेवतो, पण यामुळे आतून खचत जातो. म्हणून आपल्या या साध्या सरळ स्वभावाचा फायदा लोकांनी घेऊ नये म्हणून जाणून घेऊयात आपल्यासारख्या साध्या सरळ स्वभावाची लोकं नेहमी कोणत्या 5 अडचणींमध्ये अडकू शकतात. 1. लोकं त्यांचा वापर करून घेतात आणि वापर झाल्यानंतर टिश्यू पेपरसारखं त्यांना फेकून देतात. साध्या सरळ स्वभावाची माणसं कुणालाही कोणत्याही गोष्टीसाठी नकार देताना कचरतात. समोरचा माणूस अडचणीत आहे असं वाटलं की ते स्वतःची गरज बाजूला ठेवून मदतीला उभे राहतात. त्यांचा वेळ, पैसा, मेहनत सगळं मनापासून देतात. त्यांना वाटतं आपण मदत केली तर त्या माणसाचं भलं होईल, आपलं नातं टिकून राहील, त्याची गरज आहे, आपण सांभाळून घेतलं पाहिजे, माणुसकी जपली जाईल. पण अनेक लोक याच सरळपणाचा फायदा घेतात. गरज असेपर्यंत गोड बोलतात, आपुलकी दाखवतात, रोज कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि काम झालं की हळूहळू दूर जाऊ लागतात. मग ते तुमचा फोनही उचलत नाहीत, मेसेजला उत्तर देत नाही, ओळख ठेवत नाहीत. तेव्हा या सरळ स्वभावाच्या माणसांच्या मनाला फार त्रास होतो, कारण त्यांनी मदत करताना कधीच काही अपेक्षा ठेवलेली नसते. शेवटी त्यांना स्वतःलाच फसवल्यासारखं वाटतं, विश्वास तुटतो, मन दुखतं आणि पुढच्या वेळी मदत करायची वेळ आली की मन मागे पुढे पाहायला लागतं. अशा अनुभवांमुळे ही माणसं आतून एकटी पडतात. लोकांवरचा विश्वास कमी होतो आणि मनात कायम एक भीती घर करून बसते, आपण पुन्हा वापरलं गेलो तर? यामुळे ते घरच्यांचा रोषही ओढवून घेतात. त्यांचे 4 शब्द ऐकायला लागतात, ते वेगळंच. ते म्हणतात, तुम्हाला काय गरज होती लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याची? आणि मग आपण निरुत्तर होतो. म्हणून त्यांनी सर्वात आधी स्वतःच्या किमतीची जाणीव ठेवली पाहिजे. प्रत्येकाला सगळं देणं गरजेचं नाही हे समजून घेतलं पाहिजे. मदत करताना समोरचा माणूस खरंच आपला आहे की फक्त गरजेसाठी जवळ आला आहे हे ओळखायला शिकलं पाहिजे. वेळ, पैसा आणि भावना यांना लिमिट ठेवून गरज नसताना नाही म्हणायची सवय लावली पाहिजे.
सतत दुर्लक्ष करणाऱ्या आणि वापर करून घेणाऱ्या लोकांपासून अंतर ठेवलं पाहिजे. मनशांती आणि स्वाभिमान सगळ्यात महत्त्वाचं आहे हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. 2. दुसऱ्यांनी केलेल्या चुकांचं ओझं नेहमीच साध्या सरळ स्वभावाच्या लोकांच्या खांद्यावर टाकलं जातं. ही माणसं शांत असतात, जास्त बोलत नाहीत आणि वाद घालायलाही जात नाहीत. चूक आपली आहे हे माहीत असूनही ते मोठ्याने किंवा ओरडून सांगत नाहीत, कारण त्यांना भांडण नको असतं आणि नातं बिघडू नये असंही त्यांना वाटत असतं. या शांततेचा फायदा चलाख लोकं घेतात आणि स्वतःची चूक लपवण्यासाठी या साध्या सरळ लोकांना पुढे करतात. ऑफिस असो, घर असो किंवा नातेसंबंध असोत, दोष द्यायला नेहमी यांचा वापर केला जातो. हे काही बोलणार नाहीत अशी लोकांची पक्की खात्री झालेली असते. त्यामुळे काम चुकलं, काही बिघडलं, अडचण आली की शिक्षा, टोमणे आणि अपमान या लोकांच्या वाट्याला येतात. मनात अन्यायाची आग असते, पण ती व्यक्त करता येत नाही. यामुळे या लोकांचा हळूहळू आत्मविश्वास कमी होतो आणि ते स्वतःवरच शंका घ्यायला लागतात. कदाचित चूक माझीच असेल असं वाटायला लागतं. सतत जबाबदाऱ्या लादल्या जातात, त्यातून बाहेर पडायची संधीच दिली जात नाही. या सगळ्यांचा मानसिक ताण वाढत जातो. तरीही ही माणसं आपली स्वच्छ प्रतिमा जपण्यासाठी गप्पच राहतात. पण गप्प राहणं म्हणजे चूक नसताना मान्य करणं आहे हे त्यांना कळतच नाही. वेळेवर आवाज उठवला नाही तर अन्याय वाढतच जातो. आपली चूक नाही हे शांतपणे पण ठामपणे सांगायला शिकलं पाहिजे. प्रत्येक वेळी गप्प राहणं म्हणजेच सहनशीलता असं नाही. बऱ्याच वेळा तो मूर्खपणा असतो. दोष आपल्यावर टाकला जातोय हे जाणवताच लगेच स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. नातं बिघडेल या भीतीपेक्षा स्वतःचा स्वाभिमान जपणं महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. गरज असेल तेव्हा योग्य शब्दात हे मी केलेलं नाही असं ठणकावून सांगण्याचं धैर्य ठेवायला पाहिजे. 3. ते जास्त कुठल्या गोष्टींचा विरोध करत नाही, त्यामुळे लोक त्यांना मूर्ख समजू लागतात आणि त्यांना इग्नोरही करू लागतात. ही लोकं शक्यतो कुठल्याच गोष्टींचा विरोध करत नाहीत, कारण त्यांचा स्वभावच मुळात शांत असतो. कुणाशी वाद नको, समोरच्याचं मन दुखावू नये, नातं बिघडू नये म्हणून ते अनेक गोष्टी मनात ठेवून गप्प बसतात. सुरुवातीला लोकांना हा स्वभाव चांगला वाटतो, पण हळूहळू लोकं यालाच कमजोरी समजू लागतात. हे काही बोलणार नाहीत अशी लोकांची पक्की धारणा होते. मग निर्णय घेताना त्यांना विचारलं जात नाही, त्यांच्या मताला किंमत दिली जात नाही. मीटिंग असो, घरातली चर्चा असो किंवा समाजातला विषय असो, त्यांना बाजूला ठेवलं जातं. त्यांचं मत योग्य असूनही ऐकलं जात नाही किंवा काही लोक त्यांच्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करतात. लोक त्यांच्या कमी बोलण्याचा गैरफायदा घेतात, त्यांना कमी लेखलं जातं. कधीतरी यावरून टोमणेही मारले जातात. मग आपल्याला प्रश्न पडतो, आपण खरंच लायक नाहीत का?
आतून अनेक गोष्टींचा राग असतो, पण तो व्यक्त करता येत नाही. शांत माणूस म्हणजे मूर्ख माणूस नसतो, पण लोक तो फरक समजून घेत नाहीत. आपल्याला सतत इग्नोर केलं गेलं की अपमान झाल्यासारखं वाटतं, मनात दडपण वाढू लागतं. हे सगळं सहन करताना ही माणसं आतून खूप एकटी पडतात. म्हणून गरज असेल तेव्हा आपलं मत शांतपणे पण ठामपणे मांडायला शिकलं पाहिजे. चुकीच्या गोष्टींना वेळेवर विरोध करता यायला पाहिजे. प्रत्येक वेळी गप्प बसणं म्हणजेच समजूतदारपणा नाही हे स्वतःला समजावलं पाहिजे. स्वतःच्या विचारांना आणि मतांना किंमत देणं शिकायला हवं. जिथे सतत दुर्लक्ष होतं तिथे स्वतःची भूमिका स्पष्टपणे दाखवायला हवी. 4. साध्या सरळ स्वभावाच्या लोकांच्या भावनांची किंमत लोकांना राहत नाही. ही माणसं फार लवकर कोणाशीही क्लोज होतात. दोन प्रेमाचे शब्द बोलले की समोरच्याच्या शब्दांवर विश्वास ठेवतात आणि त्या नात्यांमध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देतात. पण अनेक लोक या साध्या स्वभावाचा गैरफायदा घेतात. हवं तेव्हा जवळ येतात आणि गरज संपली की दूर होतात. त्यांना माहिती असतं यांना दुखावलं तरी ही लोकं काहीही बोलत नाहीत, चालेल, ठीक आहे असं म्हणून स्वतःचं दुःख गिळून टाकतात. म्हणून त्यांच्या भावना कुणीही सिरियसली घेत नाही. वेळ न देणं, दुर्लक्ष करणं, अपमान करणं हे सगळं त्यांना सहन करायला लावलं जातं, कारण लोकांना माहिती असतं की हे काहीच बोलणार नाही. हळूहळू या माणसांच्या मनात असुरक्षितता वाढते. आपण कमी महत्त्वाचे आहोत असं त्यांना वाटायला लागतं. आपण कमी महत्त्वाचे आहोत असं वाटायला लागतं. भावनांची सतत उपेक्षा झाली की मन थकून जातं, पण तरीही ही लोकं आपला स्वभाव बदलत नाहीत. आतून तुटलेले असतात पण बाहेरून शांत दिसतात. भावना न समजल्या जाणं ही या लोकांची मोठी वेदना असते. मित्रांनो, आपल्या भावनांना किंमत द्यायला स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. जिथे वारंवार दुर्लक्ष होतं तिथे भावनिक अंतर ठेवायला शिकलं पाहिजे. दुखावलं गेलं तर ते स्पष्ट शब्दात सांगणं गरजेचं आहे. प्रत्येकाला मन उघड करून सांगणं टाळलं पाहिजे. ज्या नात्यात आदर नाही ते नातं सोडण्याचं धैर्य ठेवायला हवं. 5. साध्या सरळ स्वभावाची लोकं मेहनत खूप करतात, पण त्याचं श्रेय मात्र इतर लोकं घेतात. ही माणसं कधीच स्वतःचं कौतुक करून घेत नाहीत, पुढे पुढे करत नाही आणि मी केलं असं सांगायला सुद्धा जात नाहीत. त्यांना काम पूर्ण करून देणं महत्त्वाचं वाटतं. काम पूर्ण झालं की ते शांतपणे बाजूला होतात. मग अशा वेळी कोल्ह्यासारख्या चलाख स्वभावाची लोकं पुढे येऊन सगळं श्रेय आपल्या नावावर घेऊन जातात. ऑफिसमध्ये, घरात किंवा कुठल्याही जबाबदारीत यांचं योगदान दुर्लक्षित केलं जातं. कौतुक, मान, संधी यापासून ही माणसं वंचित राहतात. सतत मेहनत करूनही नाव होत नाही. यामुळे मनात निराशा निर्माण होते. आपण काही केलं नाही केलं तरी फरक पडत नाही असं त्यांना वाटायला लागतं. आत्मविश्वास हळूहळू कमी होतो. लोकांना वाटतं हे काही कामाचे नाहीत. प्रत्यक्षात ही माणसं सगळा भार उचलत असतात, पण बोलत नसल्यामुळे त्यांचं काम दिसत नाही.
हा अन्याय त्यांना आतून पोखरतो, तरीही ते गप्प राहतात, कारण त्यांना वाटतं काम बोलून दाखवायचं नसतं. पण आजच्या जगात न बोलल्यास आपलं काम दिसत नाही हे त्यांना खूप उशिरा कळतं. म्हणून आपण केलेल्या कामाची माहिती योग्य ठिकाणी द्यायला शिकलं पाहिजे. स्वतःचं कौतुक करून घेणं चुकीचं नाही हे समजून घेतलं पाहिजे. मेहनतीचं श्रेय स्वतःकडे ठेवणं हा अहंकार नाही तर स्वाभिमान आहे हे ओळखलं पाहिजे. गप्प राहून सगळं सहन करण्यापेक्षा योग्य शब्दात आपली भूमिका मांडायला हवी. आपलं काम आणि आपली किंमत लोकांसमोर स्पष्टपणे ठेवायला शिकायला हवं. मित्रांनो, साध्या सरळ स्वभावाची माणसं मनाने अतिशय स्वच्छ, प्रामाणिक आणि नितळ असतात. त्यांना कुणालाही फसवायचं नसतं, कुणावर अन्यायही करायचा नसतो. म्हणूनच ती माणसं नात्यांमध्ये आणि कामात पूर्ण प्रामाणिकपणा ठेवतात. पण आजच्या जगात फक्त चांगुलपणा पुरेसा ठरत नाही. सगळीच लोकं त्यांच्यासारखी सरळ नसतात ना. सतत गप्प राहणं, प्रत्येक वेळी समजून घेणं आणि स्वतःच्या भावना बाजूला ठेवणं हे हळूहळू आत्महानीकडे घेऊन जातं. आपली किंमत स्वतःलाच कळली नाही तर इतरांकडून आदराची अपेक्षा करणं व्यर्थ ठरतं. सरळ असणं म्हणजे कमजोर असणं नाही. म्हणून साधेपणासोबत शहाणपण, शांततेसोबत स्पष्टपणा आणि चांगुलपणासोबत स्वाभिमान ठेवणंही फार गरजेचं आहे. जेव्हा ही माणसं स्वतःसाठी लिमिट आखायला शिकतात, नाही म्हणायला शिकतात आणि योग्य ठिकाणी आवाज उठवतात, तेव्हा यांचं आयुष्य अर्थपूर्ण होतं. आत्मविश्वास वाढतो आणि लोकही त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता आदराने पाहायला शिकतात. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.